नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक भन्नाट गोष्ट जाणून घेणार आहोत. आपला स्वतःचा यूट्यूब व्हिडिओ आपणच पाहिला तर काय होतं? खूप जणांना वाटतं की आपला यूट्यूब व्हिडिओ आपणच वारंवार पाहिला, लाईक केला, कमेंट केली तर व्ह्यूज वाढतील का? पण खरंच असं होतं का? चला बघूया वास्तव काय आहे. यूट्यूबचा अल्गोरिदम समजून घ्या. यूट्यूब सर्व व्ह्यूज ट्रॅक करतो. जर तुम्ही तुमचा व्हिडिओ वारंवार पाहत असाल तर त्याच डिव्हाइस, अकाउंट किंवा IPवरून, तर यूट्यूब ते डुप्लिकेट व्ह्यूज समजतो आणि काउंट करतच नाही. स्वतःचा व्हिडिओ पूर्ण बघतात, स्किप करत नाही, म्हणून रिटेन्शन वाढतो. पण तो यूट्यूब ओळखतो की तो क्रिएटरचा व्ह्यूज आहे, त्यामुळे अल्गोरिदम त्याला महत्त्व देत नाही. फायदा काय? थोडासा फायदा एवढाच की तू तुझा व्हिडिओ तपासू शकतोस. एडिटिंग, साऊंड, थंबनेल कसे दिसत आहे हे पाहू शकतोस. पण व्ह्यूज वाढवण्यासाठी स्वतःचे व्ह्यूज काही कामाचे नाही. नुकसान काय? जर तू वारंवार स्वतःचे व्हिडिओ प्ले केलेस तर यूट्यूबला वाटू शकतं की तू आर्टिफिशियल व्ह्यूज निर्माण करतोस आणि त्यामुळे तुझा रीच कमी होऊ शकतो. स्वतःचे व्हिडिओ बघा, पण अनालिसिससाठी, व्ह्यूज वाढवण्यासाठी नाही. खरी ग्रोथ येते ऑडियन्सकडून, क्वालिटी कॉन्टेंट आणि रेग्युलर अपलोडने. तर मित्रांनो, आशा आहे आजची माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अजून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.